Hello friends, welcome back to Inspire Academy. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन आणि प्रॅक्टिकल व्हिडिओमध्ये. ॲज you know की एक थेरटिकल व्हिडिओ झाल्यानंतर एक आपला प्रॅक्टिकल व्हिडिओ असतो. या मागचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये आपण क्लॉक शिकलो की इंग्लिशमध्ये क्लॉक कसं सांगायचं. सो आज देखील आपण तेच करणार आहोत, but we will take this practice with the help of clock. Okay, so आज आपल्याकडे डायरेक्टली क्लॉक आहे की त्याच्या हेल्पने आपण इझिली कशासाठी काय वापरतात हे तुम्हाला लक्षात येणार आहे आणि इंग्लिशमध्ये कोणता टायमिंग झाल्यानंतर इंग्लिशमध्ये कसं सांगायचं हे देखील तुमचं क्लिअर होणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा. सो फर्स्ट ऑफ ऑल सुरुवातीला मी इंट्रोड्यूस करून देते की हा क्लॉक आहे आणि हे काय आहे, वॉच आहे. जे रिस्टवर असतं त्याला आपण वॉच म्हणतो आणि जे वॉलवर असतो त्याला आपण क्लॉक म्हणतो. ओके, सो आता आपण स्टार्ट करूया. इथे घड्याळात 11 वाजलेले आहे. This is the actual time because I am shooting this video at the same time. Okay, so बघा इथे 11 वाजलेले आहेत. आपण आता याला इंग्लिशमध्ये सांगूया at 11 o'clock. Okay, so 11 वाजण्याला आपण सांगू शकतो ॲट 11 o'clock. त्या अगोदर हे जे हँड्स आहेत त्याचं इंट्रोडक्शन देणं बाकी आहे. सो बघा इथे 3 काटे दिसत आहेत तुम्हाला. सो याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? इंग्लिशमध्ये there are 3 hands in a clock. आता 3 हँड्स आहेत. हा जो कंटिन्यू रोटेट होतो आहे त्याला आपण मराठीत म्हणतो सेकंद हँड, सेकंड काटा, तर त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात सेकंड हँड. त्यानंतर हा तास दाखवतो, म्हणजे बघा 11वर असेल तर 11 वाजले, 12वर असेल तर 12 वाजले, म्हणजे इथे हा तास दाखवतो, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात अन our hand. आणि हा मिनिट दाखवणारा जो काटा आहे ज्याला आपण मराठीत मिनिट काटा म्हणतो त्याला इंग्लिशमध्ये मिनिट हँड म्हणतात. So this is second hand, this is an hour hand and this is minute hand. Okay, so इथे 11 वाजलेले आहे तर आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो ॲट 11 o'clock. 12 वाजले असतील तर ॲट 12 o'clock, 1 वाजला असेल तर ॲट 1 o'clock, 2 वाजले असतील तर at 2 o'clock. This is very simple. आता पुढे बघा, इथे हे जे नंबर्स आहेत त्याच्यामध्ये घड्याळ तर सर्वांना कळतं, पण ज्यांना कळत नाहीये त्यांच्यासाठी पुन्हा सांगते की ह्या दोन नंबर्समध्ये 5 मिनिट्सचा डिस्टन्स असतो. सो आता इथे हा काटा 1 वर आहे, म्हणजेच 11 वाजून 5 मिनिट झालेले आहे. ओके, सो मराठीमध्ये आपण इझिली बोलतो की 11 वाजून 5 मिनिट. आधी तास घेतला, नंतर मिनिट घेतला.
त्याच पद्धतीने इंग्लिशमध्ये उलट करायचं आहे. इंग्लिशमध्ये सुरुवातीला मिनिट्स घ्यायचे आहेत, नंतर तास घ्यायचा आहे. म्हणजेच बघा, 5 मिनिट झालेले आहे, so 5 minute past 11 o'clock. Okay, so 11 वाजून 5 minutes, 5 minute past 11 o'clock. Past means झाले. त्यानंतर बघा, इथे 11ला 5 मिनिट बाकी आहे. ओके, 11ला 5 मिनिट बाकी आहे. सो इंग्लिशमध्ये सांगायचं आहे 5 minutes to 11 o'clock. म्हणजे आता झाले असतील तर पास्ट, बाकी असतील तर to. 5 minute past 11 o'clock, 5 minutes to 11 o'clock. पुढे जाऊया. इथे बघा, 11 वाजून 10 मिनिट झालेले आहेत. ओके, सेम आपल्याला तसंच बोलायचं आहे, 10 minute past 11 o'clock. Then आता बघा, आता असं बोलायचं का की 15 minute past 11 o'clock? मराठीत असं बोलतो का आपण की 11 वाजून 15 मिनिट झालेले आहे? तर नाही, आपण मराठीत बोलतो 11:15. त्याच पद्धतीने सव्वासाठी सुद्धा इंग्लिशमध्ये वर्ड आहे, तो आहे अ क्वार्टर. मग 11:15 आहेत म्हणून a quarter past 11 o'clock. 11:15, a quarter past 11 o'clock. आणि जर 10:45 वाजलेले असतील, बघा किती घड्याळात वाजलेले आहे 10:45. मग आता 10:45 साठी काय घेणार? तर आता इथे असं म्हणणार का की 15 minutes to 11 o'clock? नाही, तर 10:45 साठी आपल्याला घ्यायचं आहे a quarter to 11 o'clock. 11:15 साठी a quarter past 11 o'clock, 10:45 साठी a quarter to 11 o'clock. इथून इकडे पास्ट, इथून इकडे टू, लक्षात ठेवायचं आहे. सो 11:15 आणि 10:45. 10:45 असतील अ क्वार्टर टू 11, 11:15 असतील अ क्वार्टर पास्ट 11. आता पुढे बघा, 11 वाजून 20 मिनिट झालेले आहे. So 20 minute past 11 o'clock किंवा 11:20, 20 minute past 11 o'clock. Then पुढे बघा, इथे वाजलेले आहेत 11 वाजून 25 minute. So 25 minute past 11 o'clock.
आता इथे 11:30 वाजलेले आहेत. सो 11:30ला आपण असं म्हणणार का की 11 वाजून 30 मिनिट झालेले आहे, 30 minute past 11 o'clock बोलणार का? तर नाही. मराठीत जसं आपण 10:30 बोलतो तसंच इंग्लिशमध्ये याला म्हणतात हाफ पास्ट 11 ओ क्लॉक. 12:30 असतील हाफ पास्ट 12 ओ क्लॉक, दीड असेल हाफ पास्ट 1 ओ क्लॉक. पुढे बघा, इथे झालेले आहेत 11 वाजून 35 minute. So 35 minute past 11 o'clock. Next, 40 minute past 11 o'clock. आता इथे असं म्हणूया का की 45 minute past 11 o'clock? Generally मराठीत काय बोलणार आपण याला? 11:45 वाजलेले आहेत. सो 11:45साठी आपण यूज करणार a quarter to 12 o'clock. It means 11:45. आता 12ला 10 कमी आहेत, 10 minute to 11, sorry, 12ला 10 minutes बाकी आहेत. It means 10 minutes to 12 o'clock. Then 12ला 5 minutes बाकी आहेत, 5 minutes to 11, sorry, 12ला 5 minutes बाकी आहेत. It means 5 minutes to 12 o'clock. आणि फायनली इकडे वाजलेले आहेत 12. It means 12 o'clock. I hope हे प्रॅक्टिकल व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला इंग्लिशमध्ये क्लॉक सांगणं खूप सोपं झालेलं असेल. असेच प्रॅक्टिकल व्हिडिओ नेहमीच मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो पूर्ण चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ रोज तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो व्हिडिओ आवडला असेल तर पटकन लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.